चाल भाऊ, आता लय केव्हाचा टाइम झाला. जोडीदारांमध्ये गावामध्ये बसलो. अरे सकाळचा 8ला माणूस गेला, तो 12 वाजता घरी आलाय. लय ना टाइम झाला, एवढा कुठं टाइम राहतो का? आता काय करावं, मळ्यात जावा, काहीतरी जनावरांना चारा पाणी पावा. या मनीषाचं आवरलं का नाही पाहतो जाऊन घरी. आग घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. चला आता मनीषा का जातो.
त्या माणसाची किती वेळची झाली वाट पाहते बाई, 12 वाजले अजून नाही आले घरी.
सोनी.
ओ, कुठे गेले होते?
अग
हा का टाइम झाला घरी यायचं?
अगं काय झालं माहितीये का तुला?
हा.
गावात गेलो होतो.
हा.
गावात गेलो, तिकडे आहे ना तो जाल्या नाही का?
हा.
मुसळगावचा.
आणि त्याचं काय आता?
अहो त्याचं काय असं म्हणजे त्याचं माय ना थोडस भांडण झालं.
तुम्ही भांडणं करायच गावात जाते का?
अरे भांडण म्हणजे आपण नाही का ते कांद्यांना खताच्या गोण्या आणल्या होत्या, मग त्याची एक गोण आपण उसनी त्याला देईल.
आणलं होतं ना. हा, द्यायले ना.
4 महिने झाली.
झाले ना.
मग आपल्याला त्या गावठी कांद्याला खत घालायचं नाही का?
घालायचंय ना.
आणि मग त्याच्यामुळे मागितली त्याच्या, पण ते भांड सुटलं ग.
काय म्हणे?
ती म्हणा आत्ता नाही देणार, पुढल्या वर्षी देतो. म्हणजे पाया.
पुढल्या वर्षी नाही म्हणा, आताच लागायचे आम्हाला, आताच दे म्हणा आणून.
बरं जाऊ दे आता. मी ना जेवाय केलंय का तो?
जेवाय स्वयंपाक करेल नाही, तुम्ही करणार आहे स्वयंपाक, मी नाही करणार काही.
आता स्वयंपाक
माय अंगो बिंगो झाले, तुम्ही इकडे थांबा, मी कपडे घेऊन येते, धुवून घे तेवढे कपडे माझेवाले.
म्हणजे तोय कपडे मी धुवायचे?
हा मग. हा, हे कपडे घ्या आणि एवढं धुवून द्या. आणि लवकर लवकर धुवा, अजून स्वयंपाक करायचंय.
होय तू अगं तो कमा अगं तो मला कामाला ठेवला का इड?
मग कपडे कोण धुईन?
कपडे कोण धुईल म्हणजे तुला तुला काय वात झाला का?
मग मग किती सांगत आहे घरात काम, घर कामाला पोरगे ठेवा पोरगे ठेवा, ते नाही ठेवलं, मला काम नाही होती.
अरे पोरगी ठेवा म्हणजे मा बापाचा एवढा वाया चालला काय?
मला नाही सांगायचं, ते कपडे धुवून घ्यायचे, स्वयंपाक करायचं, मग जेवायला भेटन.
स्वयंपाक मी करायचा?
मग
अरे मला असं काय माहिती, मी काय तुला पार्सल घेऊन आलो असतो ना.
मग घेऊन यायचं होतं.
काय घेऊन यायचं होतं? तो फोन सुद्धा लागत नाही आणि लागला तर तो कायम बिझी राहतो. आता काय?
मग माझ्या किती मैत्रिणी आहे माहितीये का?
अरे तुला मैत्रिणीचा नसल फोन येत, एखादा मित्र असल तो काला बोलायला.
मग कोणाच येत असं? तुम्हाला पंचायती नाही खायची.
ये धुन धुई नाही तर तिकडे टाकून दे.
नाही नाही, तुम्हीच जायचं, मी नाही जाणार.
अरे धुवायला त्याला साबण ताण.
हा, आणून द्यायचं ना मग.
थांब, ऐक ना, मी धुन धुतो, पण पहिलंय ना थोडस नाश्ता करतो.
काय? हा. हा,
आता आहे ना हा चक्कर येऊ राहिली बर.
मग बनवून घ्या ना नाश्ता. मग नाश्ता बनवून घ्या ना तुम्ही, आणि मला पण द्या.
हा चाल ना मग घरात चाल.
आणि चला.
चला आता पिनूदाजीच काय चाललंय पाहून येऊ. नमस्कार पिनूदाजी.
हो, का आले?
हा, हे काय चालू आहे?
अहो काय सांगा त्या, तुमची बहीण करून मी पस्तावलो.
का बर?
अहो का बर? अहो सांगायची लाज वाटती सदूभाऊ, सांगायची लाज.
लाज नाही त्याला, आता काय आहे, नशीब जसं असेल ना तसं भोगावं लागत.
अहो बघाय लागत म्हणजे अहो सदूभाऊ,
तुम्ही तर डायरेक्ट आज कपडे बिपडे साबण बिबन लावून, आणि याच्यात आहे का काही गाऊन मध्ये?
अहो साबण लावून, अहो गाऊन नाही याच्यात.
घ्या बरं पाहून.
अहो पाहिलं नाही एका परकर.
नाही का? हा, शेती बीती थाटम आहे.
हो शेतीला औंधा पाणी जास्त झालं.
हा, म्हणजे एकदम खास केला इकडं घास.
हा मग
हा हा, जेव्हापासून नाही पेटी चांगली केली शेती बर.
हो हो तेव्हा पाहूनच झाली.
नाद नाही, नाद नाही. हा नाही, दाजीचं कामच अवघड आहे आमच्या.
नाद खुळा. मग
बर, आता साबण लावून कुठं?
आता साबण लावून धुवायचं.
हा का? आणि रातची धुती नाही ना तुम्हाला पण?
अहो रातचे धुवायला काय सांगा.
नाही नाही, माझी कपडे धुते पण असे धुती नाही ना?
नाही ना, फरशी धुतो ना भाऊ,
हा फडशी.
धुवायला लागती.
हा हा, चालू द्या चालू द्या.
आता पिण्याचं कसं आहे, सांगितल्या कामाचा दिल्या भाकरीचा, नाही का?
हा हा हा, नाही नाही, पण मी म्हणलो काय चाललंय बा दाजीचं, यावं पाहून.
अहो अहो
शेती वगैरे चांगली केली. मग मकाच केली का?
हो मका केली 4 बिघे आणि हा थोडा 10 एक पांड घास केलाय.
हा हा, बरं, जर्शी गाई बी काही?
गाई 5 गाई.
हा का?
हा.
पाच गाई गाभण आहे, दूध ते एका डेअरीला नाही मी विचारलं गावात तुमच्या.
अहो दूध नाही ना, मग गाभण आहे सगळ्या.
हा हा का?
हा मग 5 संगत जाणल्यावर लगेच दूधच दूध 40, 50, 60 लिटर.
हा, म्हणजे 20 लिटर दूध, 50 लिटर पाणी.
मग अय पाणी
मग आता 40-50 लिटर म्हणले होते.
आईला मेवना तर चांगला माई चेष्टा करायला लागला.
मग आता ते तसं झालंच ना, पाच गाई म्हणल्याच्या नंतर.
हा बरोबर.
बर, वांगे बिंगे काही लावले नाही?
वांगे नाही लावले औंधाय ना, गेल्या साली वांग्यांना कीड लागली होती.
नाही, पण वांगे नसल्यामुळं टांगे जोरात चालू आहे इकडं सिन्नर तालुक्यात.
टांग्यांची पाटी हाई ते तिकडं पाटी.
हा, पण ते पाटीमध्ये काहींची वाटी सरकली मी पाहिली.
अहो दोघांचे गेल्या काल.
हा का? त्या तुमची सरळ आहे ना?
नाही माझी अजून आहे.
वा वा वा, हा हा, बाय मग काय तडाखा मग ते घ्या ना धुवून.
पण काय म्हणते तुमचं? हात धुतो आता या बा, लाडा कुडाचा मेवना आला मग थोडं बोलायला पाहिजे.
हा हा हा, नाही मग तेच म्हणलो आता दाजी का जावा, पण पहिलाच मी विचारणार होतो का दाजी काय केली भाजी?
अहो भाजी आता मलाच, अहो काय बाबा, अहो काय खाल्लं, अहो काय सांगू आता.
तुम्ही काय खाल्ली? मेथीची भाजी. हा हा हा, बोला ना.
अहो मलाच माझ्या घरी भेटाना आणि तुम्ही माय भोकांडी बसाय आले का?
म्हणजे तुमच्या घरी तुम्हाला भेटाना ना आम्हाला बाहेर कुठंच भेटाना.
काय सांगायचं?
पण आम्हाला अपेक्षा होती तुम्हाकडून का दाजीच्या घरी काहीतरी भेटल आम्हाला खायला.
विचार बघ तो बहिणीला.
हं?
मग आता तुम्हालाच नाही म्हणल्यावर आम्ही काय काय बोलायचं?
नाही ना, तू तिला सांग ना आता भावासाठी करील भाऊ. एकदा भाऊ आला म्हणजे बहीण करीत राहते भावासाठी.
बाकी कपडे बिपडे धुवून आता काय पुढचं काय प्लॅन आहे?
कुठला प्लॅन काही नाही. आता तिनं लावलंय धुवायला. आता पिण्या झाला सासरू अशा, त्याला इलाज नाही व्हायला.
नाही नाही, मग आता सासूरवाशिया जीवनाचा तमाशा, काहींच्या तोंडात माश्या, ते चालू आहे.
हा मग.
आता हा परपंच आहे काय माहिती का, याच्यामध्ये परपंच म्हणजे पंच म्हणजे पंचर सुद्धा होऊ शकतो याच्यात माणूस.
हो कवाय बी.
त्याचं नाव काय आहे?
परपंच.
हा आला तर वर, नाही तर मग गेला.
नाही तर खाली.
हा.
इलाज नाही.
तर मग माझी बहीण कुठे आहे?
तुमची बहीण असेल ना हो घरात.
हा का?
थांबा तिला आवाज देतो.
हा, द्या ना, द्या ना आवाज. मग आम्ही कशाला आलो एवढ्या लांब?
अय मनीषा, अगं इकडे ये ना, हा तो भाऊ आलाय.
काय हो? काय भावाला?
मग
काय दादा, कधी आला?
हा ताई, बरं चालू आहे का?
हा, मस्त बरं चाललंय ना.
हो. मग दाजीला तर कपडे धुवायला लावलं आता.
अरे दाजी ना ते असं नुसतं गावात हिंडत राहते ना, मग कामाला लावलं करतीच नाही.
हा का? गावात काय सरपंच व्हायचा बेत आहे काय यांचा?
अरे काय माहिती सर, सकाळचं जाऊन बसले, आता माणूस घरी आला, इकडे घरात काही आहे नाही,
हा का?
अहो
पाहत नाही.
हा.
सदभाऊ काय सांगायचं तुम्हाला.
मग तुम्हाला गावात निवडून नाही देणार नाही, मग गावात का फिरत? मग काय स्वतःकडे लक्ष द्या परपंचाक.
अहो सरपंच काच हो तुम्ही, काय म्हणते ना त्याची मन आहे ना, ज्याची बायको सरपंच त्याचा वाऱ्यावर गेला परपंच.
हा. हा. खरंय खरंय.
आणि माहितीच आहे कुठं सरपंच होत्या.
हा नाही नाही, मग ते काय होईल, गाव तुम्हाला आहे ना देईन फुगून घेईन सरपंच सरपंच, तुम्ही त्या पदवीवर राहशान आणि मग इकडे घरची वाट लागन.
हा वाट लागत.
हा मग ती कसं आहे, घरची लागली वाटण टोपी टाट असं नको बरं का.
<laughs> खरंय खरंय.
हा का म्हणजे म्हणजे आता एवढं धुवा लावलं की यांना.
हा,
हा या.
हा नाही, मग यांना सजा पाहिजे ना.
मग सकाळचं गेले गावात.
आता हे गावात जात्यात आणि रिकाम्या पुढारक्या करत्यात, मग बरे धुवा आता. बरं गाणं बिणं काही घागर नळाला लावू.
अरे तू म्हण ना, मला नाही येत रे.
हा.
तू गाणं म्हण आणि मी तवर पिळीतो.
नाही नाही, मला नाही ते तुम्ही म्हणायला पाहिजे धुताना.
दादा चल तुला जेवायला करते, नाश्ता पाणी काही तर तुम्ही धुवून घ्या तवर.
बाय काय भाव जीव आहे बाईचा बा.
पण हे काही त्रास वगैरे देते नाही ना?
लय अरे लय त्रास देते.
मग आता आमची बहीण आम्हाला घेऊन जावं लागेल
कुठे नेत्या?
आमच्या घरी.
आणि तुमच्या घरी
आता आम्ही थोडे गोव्याला कुठं जाणार आहे.
अहो पण तुमच्या घरी एवढा मोठ्या पावल्याचा पाऊस पडला का?
नाही नाही, गाराचा पडला होता ना.
दादा ते ना मला हानीत राहते, मारत राहते, शिव्या देत राहते, मी गावात हिंडत राहते.
आमच्या गावाला मोत्या पावळ्याचा नाही, गाराचा पाऊस पडला होता. 4 बंगले मोडले, कोप्या तशाच राहिले.
म्हणजे बंगली मोडली, कोप्या आईला पाय तो भाऊ काय बाता.
बंगले मोडले, कोप्या तशाच आहे.
मी कसे पण राहू, मी माझ्या भावासोबत चालले, मला नाही राहायचं याचं लय कामाला लावायचं नुसतं मला.
हा बरं, हे त्रास देत्यात, गावात फिरत्यात, मग ते खाणार कुठून? तुमच्या परपंचाला 4 पैसे येणार कुठून?
बरोबर.
हा
तू बहिणी कुणच बोलशील भाऊ.
हा मग आता आम्ही घेऊन जातो.
तुमचे वडील आहे वाटतं.
हा या बापा, त्याचा मसनात गावरे गेला.
काय पोरगा दलमिंदर आणि बाप दलिंदर, लय अवघड आहे तुमचं.
आयला.
हा हा,
का रे?
काय बो,
म्हणजे बाप चांगला आहे तुमचा.
अहो अजून ताटम आहे, अजून दोन चार भाकरी खातोय.
ताटम आहे. हा हा, पोरगा बॉडी बिल्डर आणि बाप वडील उल्डर, अवघड आहे तुमचं.
अहो चालायचं, उड्यालाच आहे त्याचा वल्ड.
म्हणजे तुमचा म्हातारा पण तुम्हासारखाच कॉमेडी आहे.
Comedy comedy.
हा, दोन्ही राजकारणामध्ये आणि निवडून एकदा येईल नाही.
हो, मी नाही अजून घुसलो एकदा नाही, कुठे पडले नळ्यांनी.
आणि जमीन किती ओपली राजकारणापायी?
जमीन नाही हो. हा.
जमिनी गेल्या असतील एखादा एकर,
हा, एक एक.
गाववाल्यांनी दिलं फुगून.
आईला सदू, तुला कस काय माहिती रे जमीन नाही गेल्या?
हा, मग ते गावात राहते ना पिना लावणारे काही अशी.
हा, बरोबर.
हा, पण ते पिना लावता लावताय ना पिन त्यांच्याच घुसतीन, ते पंचर होत्यात. पण पिना लावू नये कोणच्या, म्हणून एक एकर गेली बुवा नुसती बापाऱ्या पाहिजे.
बरोबर आहे. एक एकर गेली. अहो बापा रे, पायी काची चहा पायी गेली.
हा हा, म्हणजे नुसत्या कार्यकर्त्यांना चहा आणि पाचा चहा आणि माख पा, आणि ते 90 दिली का त्याच्याच माग साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है, आणि धाब्यावर बिर्याणी भात आहे.
आणि मग हा, मग दुसरं काय? हा, मग चालायचं. हा.
लोकांचं अवघड आहे. पण तुम्ही मग त्याच्यामुळेच आम्हाला आता बहीण न्यायची, राजकारण बिरण सोडा आणि आता आम्ही घेऊन जातो, सुधारल्यावर पाठवून देतो.
अहो ते हं. ए,
ते दोन्ही बाप बाप लेक मला नुसतं सळ्या नुसतं म्हणत्या हे कर ते कर ते कर हे कर.
हा का? मग हे काय झालंय, हे बिन आरक्षणचे उभे राहिलेले पुढारी, आणि मग त्याच्यामुळं यांना आपण आता थोडस तुकड्या वाचून वाळून देऊ, मग यांची थोडी हवस झाली का हे बरोबर ध्यानावर येतील.
काय चाललं तू आलं? ही पोरगी जाऊ द्यायची नाही.
जातो आता आम्ही.
म्हणजे तुम्ही घ्यायला आले का तिला?
आता तुम्ही बाई तू पिशी भरून घे, आपण जाऊ.
ए सध्या.
अरे बाबा आता मग ते असं असल्यामुळं इथं काहीच मला दिसना, खायला काहीच नाही घरात, चहाला साखर नाही. डायरेक्ट मी ठरवलंय, मला म्हणला ना सध्या आता पिण्या उचल सिमेंटच्या गोण्या. नाही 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 नाही, आता माई बहीण घेऊनच जातो मी.
त्या.
कसं आहे आता मी लय ऐकलं, गाव पुढाऱ्या पायी एक एकर जमीन घालवली आणि घरात काय साखर नाही, घरात काय पीठ नाही. आणि तुमचं कसं झालंय, घरात नाही पीठ पाक माख नीट, काय केळं पाहायचे आता लोकांनी, म्हणजे असं होतं त्याच्यामुळं.
अहो केळांचे बाग गळून पडले उन्हाना.
हा मग ते त्याच्यामुळं तुम्ही वेळेत फवारा दिला नसन. मग आता बाई तू पिशवी भर, आपण जाऊ आणि यांचं थोडं टाळकं देणार आलो का पाठवून देऊ, आम्हाला काय घरी ठेवायची वस्तू आहे का?
हा, जायचंय का मनीषा?
आम्ही जाणारच आहे, मला नाही राहायचं.
तू जाणार आहे?
हा, जाणारच आहे.
मग वय पिशवी भरून घेऊन ये, मला टाइम नाही.
यो आईला भाऊ आला तर लय ना माकडावानी करायला लागली.
हा, मग तुम्ही असं हिंडत राहते ना गावामध्ये, सकाळ सारे सकाळचं जायला, आता किती वाजले घरी यायला?
वा वा वा.
आणि घरातले काम कोण करणार आहे मग असं हिंडल्यावर?
नाही आता जातो आम्ही आणि भेटू आपण आता पाऊस पडल्यावर.
जा जा, करा तुमचं दोघांचं वाटुळ तिकडे.
हा बर चला.
जा.
असं राहत पाय याला लगेच त्याची बहीण घेऊन.
मग आता काय करायचं आपण दोघांनी?
आज आपण दोघांनी आता खायचं भात उकडून.
आणि एक काम कर दादा, मी तुला खरं सांगतो काय या पद्धतीने सांगतो. आता अरे आपल्या बांधातलं गवत उपटायचं दादा भाऊ. अरे लय गवत झालं दादा, लोकांनी येरी खांद्या आपल्या बांधाला खेटून कदरून गेलं बाबा. म्हातारपणचं जेवण पण आलं मला, कोय करू बाबा, तर नाविलाज झाला. अरे एक काम कर, ही येर कोणाची बुजून टाक, मी तुला सांगतो तेवढं ऐकत जाय.
बर बर,
हे तुझ्यासाठीच आहे, माझ्यासाठी काही मी आता म्हातारा आहे, उद्या मरून जाणार आहे.
बरोबर आहे. मग
एक काम कर, कोणत्या स्वदेनी येर खाल्ली त्याला बोलव इकडे, मी पाहतो त्याच्याकडं.
कोणा खाल्ली काय धीर?
हा मग त्याला पाहतो मी. तू एक काम कर, त्याच्या डोक्यात दगड घालले.
हा हा, चालेल चालेल.
अरे काय बुकतो रे?
हा काय घ्या, कुठला आहे तू?
हा
आपला इयर का तुझ्या बापाच्या जागेवर खाल्ली का?
ये कुठं चालली?
माझा बांध पुरा, माझं वावर पुरा गेलो तुझ्या वावरात.
मग तो बापाच आहे आता इकडे आहे ना ते.
अरे माझं वावर पुरा खंगळून गेलं भाऊ.
वावर खाऊन गेला ना.
मग
अरे वावर खंगळून गेला म्हणजे माया अजून वावरातच ये रे, तुमचं काहीतरी डसाळलंय.
अरे तू दोंडा उचल, तू उचलतो दोंडा इथं घालतो डोक्यात. ते हा इथं ते पण
ऐकतच नाही.
ए डोक्यात
दगड
अरे बाकी आहे का तो?
घालतो म्हणजे कोणाच्या घालतो?
तुझ्या आईचा येतोय
हा कोणाच्या डोक्यात
अरे
हाय.
घालतो रे?
अरे जाऊ द्या जाऊ द्या, मारामारी करू नका.
हा
काय होतं माहिती का, आज तुम्ही धोंडा घालशान पण उद्या तुम्हाला जेलमध्ये कोंडा खावा लागेल, कोंबड्या आणि कुकू कुक कुकू कुक.
ऐक ऐक.
मग काय होईल?
अरे अण्णा, अण्णा एक काम कर, माझं बाल किती खंगळून गेला हे तुम्हाला दिसत ना, तुम्हाला डोळे आहे ना, तुम्हाला नेत्र आहे ना.
नाही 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 नाही. बर, माझा ऐका आता.
हा
बांध करून कधी कोणत्या जमिनी वाढल्या का?
हा
बांध करून जर जमिनी वाढता तर लोक खरेदी का आला जमिनी करता?
नाही, हा ही बी खरी बात.
हा पण
पण मग माझं वावर इकडे जाऊ राहील त्याचं काय?
विनू भाऊ काय विषय?
अहो मी काय म्हणतो, मी येर खंदली यांच्या वावराला खेटून आता बरोबर.
बरोबर दिसते ती का? हा
आता ते मुरमाची माती ती खाली सदगो ढासळली.
हा, मग ती होणारच इकडे तिकडं.
आता बांगडी टाकले हो याची बांध बरोबर होईल ना बांगडी टाकले हो.
मग
मग या आदरची गदर झालं या का, याला आकलीचा पत्त्या नाही का? माशी बांधायला लागला सदभाऊ, तुम्हीच सांग.
मग ते काय राहत?
चष्मा कुठे? माझा चष्मा आणतो, चष्मा.
नाही नाही बर का,
अरे ऐकतो काय म्हणतो.
हा
जेवढा माणूस म्हातारा झाला का तेवढं त्याला बारी काढायला, ए उठा रे पोरे, काढायचे आपल्याला बारी,
हा
हा
आणि याचा नळ लीक होईल.
हा मग
म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हाताऱ्यांना आहे ना आपलं मसनात गौऱ्या जायला लागल्यात. मग ह्या बांधापायी उलट म्हाताऱ्या माणसांना काय नवतरण्या पोरांना समजून सांगायला पाहिजे, बाबांनो आपल्या जीवनात जमीन घेता येईल.
मग घेता येईल ना,
हा पण हा म्हणला नाही
अरे माझ्या नातू पण तुझं ये बाबा, हे सगळं काही हे का तुमच्या बापासाठी आम्ही लिहून नाही ठेवलं.
बाबा, तू नातू पंतूसाठी कमावलं ना, तू म्हणशील नातू तो धाबीवर कोंबडी खातो, काय गाव नाही ते अवघड आहे.
काही नको.
आणि एक सांगतो, जमिनीवरून भांडणारे लोक प्युअर मूर्ख.
हा
कारण हे बा, ज्या पांडवांनी महाभारत केलं, दुर्योधनानं विचारलं होतं श्रीकृष्णानं दुर्योधनाला का पांडवांना थोडीशी जमीन दे, त्यांना सांगितलं सुईच्या टोका एवढी देणार नाही.
हा हम्म. हा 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 हा
आणि म्हणून या जमिनीपायी महाभारत घडलं.
हा.
हा.
ज्यांनी महाभारत घडवलं त्यांनी संघ नाही नेली तर तुमच्यासारखे नमुने कोणत्या झाडाचा पाला नड?
अरे काहीतरी तू झाड का पत्ती
हा जड
ऐ, येडे का तुम्ही? या जमिनीसाठी मी 20 वर्ष जेल भोगलंय, तुम्हाला काय माहिती?
जमिनीसाठी हिस पेलतो म्हणू पाच.
इस्प्याला आईला बरं जागला, याच्या मागून पुढून नळ्या असतील 20
काय बाबा?
बरं बाबा, मला हे सांगा, मी
पे.
हम्म.
तुम्हाला सांगितलं का ज्यांनी महाभारत केलं त्यांनी संघ नाही नेली, मग तुम्ही समजून सांगाय पाहिजे पोरांनो, या जमिनीवर आले आले किती, गेले किती, या त्यांच्या देहाची झाली माती आणि आपली तर एवढी एवढी छाती,
हा हा हा.
हा
तरी तुम्ही इकडे सिगरेट पिती म्हणजे पडतं पेटवायचा हिशोब आहे काय तुमचा इकडे लोकांनी?
नाही रे बाबा तर.
म्हणून माझं चांगलं सांगणं, डायलेक्ट बारी घेत जाऊ नका. टाकला उद्या वकील लागणार, हा मग त्यांचं नावच वकील, तुम्हाला पैशा वाचून थकील.
हा हा
हा
हा तुम्ही एकच गुल्फी चोखील मग संगमनेरवाली गुल्फी.
हा मग दुसरं
हा हा
बाबा मा कशात लय पैसे अजून.
नाही पण काय होतं, वकिलांनी दगड, वकिलांचं आणि कोर्टाचं ते कामच आहे का झगडे कवा होतील आणि आमच्या कवा येतील.
हा हा हा
त्यांनी टाकले बंगले आपले इकडंच रिकामे टांगले,
हा.
मग दुसरं काय झालं?
मग ते आपले टांगेल कुठे आहे माहिती का? डंपरवर, वाळूच्या गाडीवर. मग हे आपले असे पंडित डोक्यात दगड टाकणारे, म्हणून डोक्यात दगड टाकू नका.
गरीब आहे. हा हा
आणि विषय असा आहे, कोर्टाच्या दारात जाऊ नका.
हा
पण आपले कसे काय काय नमुने आहे बरं का, फाटेला असला ना शर्ट तरी पण पठ्ठ्या लढणार कोर्ट.
हा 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 हा
हा
हा आणि त्याचंही बी माग शेंबड कार्ट,
हा हा.
हा खरंय,
आणि ते हा आणि ते मोकार चोरट, उपट याचा ऊस, उपट त्याचा हरभरा,
हाय ना बाबा, मा नातू एवढे एवढे नातू
बरोबर.
आणि सकाळी हाक बारबारा, अशी गंमत झाली तुमची.
काय चावलत
म्हणून मला हे सांगायचं बोलणं घडत म्हणून.
म्हणजे तुमचे पडले दोन तोंडान, माग लेकरू पडलं नादान.
नाही नाही, आता एक शेवटचं वाक्य सांगतो.
हा
कारण काय होतं, तुम्हाला जे एका बापानं जमीन घेऊन दिली, आपल्या बापानं रक्ताचं पाणी केलं, बरोबर?
हा बरोबर. हा हा
म्हणून जमीन योग आले तर आज तुमची 15 एकर 100 एकर घेता येईल, पण भावाचं प्रेम
घेता येईल, बरं
हा.
आणि भावाचं नातं जर तुटलं तर करोडो रुपये देऊन भेटणार नाही.
भेटणार
अरे पण माझं लेकरू भेटल का मला?
म्हणून लेकरूच्या ऐवजी मेंढरूचं कोकरू घ्या, मे जाऊन
हा
ते ते हा ते तरी गागल.
द्यायचं बाळाला. बाकी हा, बाकी मला काय म्हणायचंय,
हम्म.
आपल्या प्रेम भावाचं जर तुटलं,
तुला या बातीवर काय म्हणायचं?
आता आत माझा ऐका मी काय सांगतो तो, म्हणून मला असं म्हणायचंय का करोडो रुपये देऊन भावाचं तुटलेलं प्रेम भेटत नाही.
हा
जमीन परत करोडो रुपये आली तर दुसरी 50 एकर घेता येईल.
हा
म्हणून आपण एका माईचे लेकरे आपण जर लढलो जमिनीवरून बांधावरून तर काय होतंय, आपल्याला एका आईच्या पोटी जन्म घेतला, एका बापानं आपल्याला जन्म दिला, आपण लहानपणी एका ताटात जेवलो आणि आपल्याला चार गावच्या चार बायका काय मिळाल्या, तिने आपल्याला पिना काय लावल्या, मग आपण लगेच एकमेकाचे डोके फोडायला लागलो.
हा बरोबर. जेवलो. बरोबर. बरोबर.
म्हणून बायको नंतर आली, पण संकटाला जेव्हा संकट येईल तेव्हा भाऊच येईल, बायको नाही येणार, एवढं ध्यानात
हा हा
असं
ठेवायचं.
बराबर.
त्यांना तर राहू दे.
म्हणून एवढं सांगितलं.
हा
आणि आता काय ते दगड बिगड घालू नका.
हा हा
तसं कसं काय आहे, तुम्ही घालशान लोकांच्या डोक्यात दगड आणि काहींना काही देशीच दुकान आहे का उघड.
हा
हा म्हणजे म्हणून मा सांगायचं काम, रामकृष्ण आले गेले त्याने काय जग नाही वस पडले.
बेटा जाऊ दे मरदे. बरोबर.
आपण इथं तरवाडाची पाले सुद्धा नाही, म्हणून जमिनीवरून भांडू नका.
हा
सोड सोड मनाची आशा, देहाचा नाही भरोसा.
नाही भरोसा,
हा
म्हणून हा देह कधी जाईल याचं सांगता
हा
भरोसा.
येणार नाही. म्हणून आता गोडीत पिटून घ्या, मला काम आहे पुढं, येतो.
हा हा ये ये सदभाऊ ये,
जय श्रीराम.
हो भाऊ तू बी निघा पटकन. भाऊ चाल आपलं आपलं वावर पाहिजे.
जा तुम्ही जा.
चालेल दादा.
त्या आईचा शहाणा शिका उगेच पाहिजे. सदभाऊ कुणी कोण गारक्याला मळ्यात आले, त्यांनी यांना समजून सांगितलं, नाही तर येत काय म्हातारच ते बेवडच ते शिनगर, आणि काय एवढी एवढी माती त्याच्या बांधाची त्यांगा आल्या ना, काय बिघडली गंमत त्याची, काय माव धाव धाव दगड धाव घेऊन धावतो. यायला सदभाऊ समजूत दार माणूस आहे बर का, त्यांना दिलं समजून चांगलं सांगितलं, जाऊन दे मारू दे.
अरे आवर के. अरे बाबा काय आता एवढ्या डोक्यावर ऊन आलंय. अरे मला भूक लागली बाबा. बेटा शेपटे लवकर. आईला टोणग्या झाला फार.
दादा या बाई सगळं काम झालंय, शिव्या काय देऊ नको बा.
हो हा भाऊ हे काम करतो तो बाप करेल का आता? भावाला तंगडे थकलेत बाबा.
अरे तू तंगडे थकले त्या जवा तुला नव्हती होती तवा नव्हती तू तंगडे थकेल का?
आणि मग हे जमिनीचं काम कोणी करायचं भाऊ?
जमिनीचं काम आता मी काय एवढा कामाचा माणूस आहे काय?
मग तू कोणी खायला टोणग्या झाला का काय?
अरे खायला म्हणजे तू एवढा नको दादा.
तू आईचा होते पण माझं तो मारितो का काय?
अरे मला
बाबा मेलाय.
त्या आईचं का पंची कशी मला इड थकून घेतलं. सकाळचं चहा पेलो आलोय तसं यांना घालतो इड नळ्या गोळा केल्या, या त्याचे हे बांधलं, त्याच्यावर आणून टाकले एक ठिकाणी. त्या आईचं माकड धरून माकडावानी बोलायला लागलं. चल वय त्या आईला नाही करणार, त्या आईला एवढं काम करून म्हाताऱ्याच्या मना येत नाही. असे का माणसं राहते याला म्हणते का आई बाप? किती पोरांना आई बाप देऊ जाईल. आता कुत्र्यावानी माई हाड हाड करतो.
वय जाय तिकडं, पाणी नाही सकाळचं प्यायला भेट. हा दादा इकडे या.
हो. त्याला मारितो आणि पुन्हा बोली होतो.
ते बघ, ते घ्या ते नळीचं हे टाका. तुझं माझी तो म्हणजे दादा तुला एक माहितीये का?
हा.
अरे मी वाईट टाकलो, मी कधी शेती करेल का?
अरे पण आता शिकायला पाहिजे बेटा तू.
मग शिकलो ना एवढं तुला.
आता लग्न करून दिलं, सगळं काही झालं ना, आता काय करायचं मी?
अरे मग तू मला चिडून दिलं म्हणून तुला मार.
आता येथे बघ आपलं आलं, चालायला पाहिजे का नको?
जाऊ दे आता, गोळा करून तुला आता काही टेन्शन नाही.
हा.
चला आता झाले सगळे काम आवरले.
हा.
आणि आता घरी जाऊ ना.
हा चाल.
अरे पण लई ताण लागली दादा खावायची.
मग चाल पाणी पिऊ.
बाई यांचं आवडलं की नाही? बचत गटाच्या मिटिंगला जायचे. ओ आवडलं का तुमचं?
आवडलं आवडलं.
अहो मला गटाच्या मिटिंगला जायचं, चला ना लवकर.
हो दादा चला, तिला ना बचत गटाची मीटिंग आहे.
हो. काय काय ते बेटे?
बचत गट.
अरे मी नवीनच ऐकले, बचत गट कुठून काढला?
ते बायांचा गट राहतो बचत गट.
चला हो चला ना लवकर, मला सोडून द्या.
मला वाटलं घराचा गट भरायचं का.
अरे घराचा काला दादा तुला आहे ना, तू पहिले शिकला नाही ना, त्याच्यामुळे तू एकदम मठ्ठ राहिला.
येस बाबा.
चल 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 दादा चल.
चला चला
हा चला.
येईल दादा, चल आपण बाता आणि
पटकन मला सोडून द्या लवकर, किती उशीर झाला, मी कधीची वाट पाहते तुमची.
आता बचत गटला जाणार तू आणि किती वाजता येणार?
हा मीटिंगला जाणार. आता गटाला मीटिंगला गेल्यावर मला 5 ठिकाणी भेट द्यायची, मग तिथून रजिस्टर भरायचंय आणि मग संध्याकाळ वाजता 7-8,
बर हा बर जाऊ का मग?
मग मला सोडून ये ना.
हा चाल ना मग.
हा चला. गाडीत पेट्रोल आहे का पण?
हाय हाय.
त्या धक्का मारणार नाही बरं का, मी सांगते आता.
नाही नाही दादा, मी मग मनीषाला सोडून येतो, तुम्ही तवर करा आराम इकडं चाळीमध्ये.
हा हा. आम्ही म्हशीला वैरण टाकतो.
हा चालेल चालेल. हिला पाय पाय काय जावत नाही.
बरोबर.
चांगलं येईल पाणी आला.
मग आता मोटर चालू करून देतो ना.
हा मग
चल दादा चला.
आलो आलो.
झालं का? चला ना, माझं झालंय बघा. तुम्हाला जरा मेकअप बिकअप करत जरा.
आईला तिला तुला नाचाय जायचंय का मेकअप करते?
अहो मग मी बचत गटाचे अध्यक्ष नाही का?
हा बरोबर आहे. हो दादा मी हिला सोडून येतो,
हा बरोबर, तू सोडून ये बाबा.
जाऊ का?
हा
हे चाल का मनीषा, चल.
हा चला चला, टप्प्यात घातली ना, चला ना.
चप्पल घाल. दादा तुम्ही घराकडे लक्ष ठेवा, इडच थांबा.
हा. आज घराकडे लक्ष. हा येईल थांब.
जाऊ का मी?
हा जा.
चाल का बस गाडीवर.
बस. आईला तुमच्या बचत घातताना मोठ धिंगाणा घातलाय ग.
मग
त्यात बस, गाय नको करू बर का.
हा, पण गाडीत पेट्रोल आहे की नाही पण?
आई आई चाल.
मी धक्का मारणार नाही आता, सांगते, तिथं सोडून येईन मग.
अगं धक्का नको मारू, रात्री 2 लिटर पेट्रोल टाकेल.
हा हा, जास्त 2 लिटर टाकले पण 200 किलोमीटर फिरून आले ना तुम्ही.
हा जाऊ दे, काही नाही वरी काही तो पूर्ण आहे.
बसू का?
हा जाऊन देऊ का?
बस. हा.
चाल बरं.
बाबा आता आपलं जेवण झालंय, आता हातबीत धुतो आणि झाडाखाली जाऊन आता झोपतोय, थोडा आराम करतोय. काय करावा बाबा, नशिबाला पडलं दुवाड, त्याला हसून करावा ग्वाड. चला निघलो, झाडाखाली जातो. नशिबात येरीला पाणी किती काय माहिती, मोटर चालू करायची होती पण आता जाऊ दे. काय करावा, पोरग ध्यानावर नाही, सुनाच्या आरी गेलं.
नाही सदा तिकडे जायचं होती.
अरे लय बैल तो, त्या आईला मी एवढं कष्ट केलं त्याच्यासाठी, आणि तिच्या आईचं नालायक कुत्र त्याचे पण नुसतं येऊन जाऊन त्या बायकोच्याच पाठी मग पळीच ते गेलं गेलं कंदी लावून येणं बाबा, सगळी इस्टेट तिच्या आई बापांच्या नावावर करायला सुरुवात झाली. आता हे वावर विकायचं म्हणतो तू, आता मी वावर विकू देईल का याचा विचार नाही का त्याला? अरे तू पिण्या आई शपथ मला मातीत घालशील रे, आई शपथ मातीत घालशील. काय मात टकूर हाणून घ्यावा का काय दादा? आला बायकोचा बैल हा भाऊ. अरे काय धंदे झाले का काय, आम्ही नव्हतो बाबा बायकांपुढं असं झुकत. भाऊ का आला?
दादा तो असा काही डोक्यात फरक पडला का रे?
हो नाही, माझ्या डोक्यात काय फरक नाही, उवा पडेल.
अरे बायकोचा बैल मलाच म्हणतो काला.
नाही नाही नाही, तुला नाही बोललो भाऊ, ते माझ्या बापाला बोललो मी.
अरे काय तुझ्या बापाला बोलला? हा?
बस उन्हातून आला लेकरा, तो गरम अंग झाला असेल.
अरे दादा त्या बाईचा एवढा त्रास आहे का तिला तिड 7-8 बाया भेटल्या, मग त्या ग्रुप मध्ये शिरली.
हम्म. आज त्याला नाही म्हणून चांगलं बोलला ना. चांगला त्यांच्या
हा का,
हं?
त्याला माहिती.
बरोबर आहे.
आणि म्हण मा बचत गट पा.
तुझा बचत गट तुझा आहे का तिचा आहे?
तीच आहे.
तिचा आहे. आणि तुला काय घेणं आहे मग त्या बचत गट मध्ये?
हा माझा का. अरे दादा पण किती यांना घालायला लागत, उन्हात अनाच तिला नेऊन घालायला लागत.
बरोबर, खरी बात आहे. का लाडाची बायको आहे तुझी?
अरे ए जाऊ दे, असू दे, वानिकी तेवढी.
लोकांना 10-10 बायका आहेत.
अरे लोकांना दादा काय मला भेटली याच महत्व लय महत्व.
हा मग दोन दोन तीन तीन वर्षापासून करतो.
हा ते बी खरी बात आहे बाबा. अरे दादा एक काम कर, द्या बायकोच्या आरी गेला ना तो बैल भाड्या.
आता तरी 80,000 झाले.
तू आता मला शा देत रे तो काय काय.
नाही बरोबर आहे ना भाऊ. पुन्हा अरे एक आजानं बायका किती, कृष्णानं बायका किती, 16 108 बायका.